तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर प्रथमतः सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या मनापासून खूप खूप मंगलमय असे शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करो ही त्याच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सगळ्यांच्या घरी आता गणपती बाप्पाचं आगमन झालेलं असेल. आता आमच्याही घरी गणपती बाप्पा येणार आहेत. आणि तर मी तुम्हाला दाखवीलच की आमचा बाप्पा कसा आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आवाज आलाय गाडीचा, बघा आमचा बाप्पा आला असेल. तर आज आमची स्वरा दीदी सगळी पूजा ते करणार आहे बाप्पाची, कारण की नटून थटून बसली, तिला खूप हौस आहे करण्याची. पाणी घेऊन ये पिलू तांब्या.
मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा. वर चढ, वर चढ.
आळूची आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
बास.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया
मोरया मोरया मोरया मोरया
थांब बरं, आता कापड काढ.
मोरया मोरया मोरया
मोरया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
छान आहे मूर्ती, छान आहे मूर्ती.
मोरया.
बघा आमच्या सात्विकनी मूर्ती आणली आहे, मस्त आहे, छान आहे.
गणपती बाप्पा.
तर बघा मंडळी, आता आमच्या बाप्पाची आरती वगैरे सगळी पूजा हे झाली आहे. तर बघा, असंच देवाऱ्याच्या तिथंच आम्ही गणपती बाप्पा बसवलाय. आम्ही दरवर्षी इथंच बसवतो. थोडं आहे मोकळं जागा आहे, मग इथंच छान वाटतं देवाऱ्याच्या तिथंच, म्हणून आम्ही इथंच बसवतो. सजावट काय जास्त केलेली नाहीये, साधं सिंपलच आहे आपलं. बघा अशा प्रकारे केलेलं आहे.